Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या पतीची जर म्हणजे कोणतंही काम हाती घेतलं तर ते यशस्वी होत नसेल, म्हणजे पतीच्या कामामध्ये त्याला यश प्राप्ती होत नसेल, जरी आपल्या नवऱ्याचा एखादा बिझनेस असेल आणि त्या बिझनेसमध्ये त्याला यश प्राप्ती होत नसेल किंवा बरकता येत नसेल, कोणतंही काम असू द्या, नोकरीमध्ये खूप प्रयत्न करताय की म्हणजे पोस्ट वाढवण्यासाठी किंवा दुसरं कोणतीही गोष्ट असू द्या, तर त्याच्यामध्ये यश प्राप्ती होत नसेल, म्हणजे काम होतंय, जवळ येतंय पण ते हाती लागत नाही असं होत असेल, म्हणजे कधी कधी आपलं उद्या काम असं होणार आहे असं जर आपल्या मनाला वाटत असेल आणि खरं होतेच पण काहीतरी मध्येच अडथळे येतात आणि ते काम म्हणजे तिथंच थांबलं जातं, असं जर तुमच्यासोबत घडत असेल, म्हणजे तुमच्या पतीसोबत घडत असेल तर तुम्हाला एक सेवा करायची आहे स्वामी समर्थ महाराजांची. तसं तर घरातल्या प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक महिलांनी आपल्या घराच्या बरकतेसाठी, घरातल्या वातावरणासाठी, आपल्या सुख समृद्धी ऐश्वर प्राप्तीसाठी सेवा, उपाय, तोडगे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नित्य नियमाने आपल्या स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही सगळ्यात प्रभावीशाली सेवा आहे. तुम्ही एक प दिवस उपाय किंवा तोडगे नाही केले तरी चालेल, पण सेवामध्ये सातत्य ठेवा. नक्कीच तुमचे जे काही अडचणी असतील त्या दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. म्हणजे थोडक्यात आपण जी सेवा करतोय त्या सेवेमध्ये सातत्य असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सातत्य तर महत्त्वाचंच आहे, पण आपल्याला त्या सेवेवर विश्वाससुद्धा असणं महत्त्वाचं आहे. जर आपण एखादी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतोय पण त्या सेवेवर आपल्याला विश्वास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे की ती मी सेवा केली की माझी जी मनातली इच्छा आहे ती नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत, असं आपल्या मनामध्ये विश्वास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. जर का तुम्ही हा उपाय एकवीस दिवस नित्य नियमाने केला तर नक्कीच तुमच्या पतीच्या जीवनामध्ये ज्या काही म्हणजे व्यवसायामध्ये असू द्या, कोणत्याही अडचणी असू द्या, पैशाची अडचण असू द्या किंवा एखादं काम कोर्टाचं असू द्या, ते होत नसेल तर नित्य नियमाने संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस तुम्हाला एक सेवा करायची आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची. जर का तुम्ही ही सेवा मनातून केली आणि विश्वास ठेवला त्या सेवेवर तर नक्कीच तुमचे जे काही मनातल्या इच्छा असतील किंवा पतीच्या ज्या काही अडचणी असतील ते दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. शक्य असेल तर पतीकडून ही सेवा करून घ्या, त्यांना जर शक्य नसेल तर स्वतः तुम्ही करा. तर काय सेवा करायची आहे, संध्याकाळच्या वेळेमध्ये आपण ज्यावेळेस देवाला दिवा अगरबत्ती लावत असतो, आरती करत असतो, तर आरती झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र जे आहे ते वाचायचं आहे. जर का तुम्ही म्हणजे नित्यनियमाने एकवीस दिवस करून बघा, त्याचा अनुभव घ्या. खरंच खूप प्रभावीशाली आहेत काही सेवा उपाय किंवा ते जर आपण केले तर नक्कीच आपल्या मनातल्या इच्छा, ज्या काही अडचणी आहेत जीवनातल्या त्यासुद्धा कमी व्हायला सुरुवात होते.
फक्त आपण करणं महत्त्वाचं आहे. काही म्हणजे गोष्टीसाठी ज्यावेळेस आपल्याला अडचणी असतील आपल्या जीवनामध्ये तर त्याच्यासाठी थोडीफार मेहनत, सेवा करणं अत्यंत आहे. कष्ट तर करावेच लागतात प्रत्येकाला, पण कष्टाबरोबर काही सेवा उपाय करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला ही सेवा अतिशय प्रभावीशाली अशी सेवा आहे, तुम्ही करून बघा. केल्याने होत आहे, पण आधी केलं तर पाहिजे. असं नाही की तुम्ही सेवा हो मी करण, मला असं वाटतंय करावा काही की, पण करून बघा. केल्याशिवाय कोणतीही गोष्ट तुम्हाला मिळणार नाही. मग तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.